विदाऊट ब्लास्टिंग परमिशन हे डायरेक्ट अशा पद्धतीनं ब्लास्ट करतात आणि ते डोंगर तोडून त्या ठिकाणी झोपड्या आणि चाळी बनवतात आणि तुमचं याच्यावर लक्ष नाहीये. हे ही गोष्ट सिरियस घ्या. हे एवढं येतं कुठे मटेरियल एवढं ब्लास्टिंग करण्यासाठी? हे ब्लास्टिंग केवढा डोंगर तोडलाय बघा त्यांनी. हे बघा, हे एवढं येतं कुठं? हे RDX पेक्षा भयंकर आहे.
विरारच्या लोकदरबारामध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोर एका अर्जदाराने महामार्ग परिसरातील ब्लास्टिंग करून मोठा डोंगर पोखरण्याचा व्हिडिओ दाखवल्याने प्रताप सरनाईक आक्रमक झाले असल्याचे पाहावयास मिळाले. अशा प्रकारे जर कोणी घातक स्फोट करून निसर्गाची हानी करीत असेल तर यापुढे खपवून घेतले जाणार नाही, असा सज्जड दम अधिकाऱ्यांना देऊन संबंधित अधिकाऱ्यांना व पोलिसांना त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले. ब्लास्टिंगचा विषय हा गंभीर असून अतिशय धोकादायक विषय आहे. डोंगर पोखरून तेथे अनधिकृत बांधकामे उभी करण्याच्या उद्देशाने असे जे कोणी कृत्य करत असेल त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केली.
भयंकर व्हिडिओ आज ब्लास्टिंगचा आमच्यापर्यंत आलेले आहेत. मी आता तर फक्त नाही, 8 महिन्यापूर्वीचा असला तरी तो
नाही, पण आता तिथे सध्या काहीच नाही. आता त्याची हे करतोय आम्ही, चौकशी करतो.
नाही, ठीक आहे, 8 महिन्यापूर्वीचा आहे असं आमच्या पोलीस उपायुक्तांचं म्हणणं आहे. 8 महिन्यापूर्वीचा असू द्या, 8 दिवसापूर्वीचा असू द्या किंवा आजचा असू द्या, शहरामध्ये without police permission, without collector permission जर ब्लास्टिंगच्या कांड्या येत असतील आणि दिवसाढवळ्या एखादा डोंगर तोडण्यासाठी, पोखरण्यासाठी ते ब्लास्टिंग करणं, खड्डे खोदून ते ब्लास्ट करण्या, डोंगर ब्लास्ट करण्यासाठी जर त्या कांड्यांचा वापर होत असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच माध्यमातून शहरामध्ये बॉम्बस्फोट सुद्धा ही लोक घडवू शकतात. त्यामुळे हे समाजकंटक आहे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. 8 महिन्यापूर्वीची जरी घटना असेल तरी ते कोणी केलंय याचा शोध पोलिसांनी घ्यायला हवा आणि ताबडतोब त्यांच्यावर मोकासारखी कारवाई करावी अशा सूचना मी उपायुक्तांनी दिलेल्या आहे. ह्या संदर्भात ही गंभीर दखल मंत्री या नात्याने मी घेतलेली आहे. या संदर्भात मी राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. भर दिवसा जर विदाऊट परमिशन कुठलेही परकीय लोक येऊन इकडे जर ब्लास्टिंगसाठी अशा कांड्यांचा वापर करून जर ब्लास्ट करत असेल तर एवढं यांच्याकडे बारूद येतं कुठनं, हा सुद्धा तपासाचा एक भाग आहे. त्यामुळे पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी, जे दोषी असतील, कारण हे भयानक आहे. आज कुणाच्या घरामध्ये ह्या कांड्या लावून सुद्धा ते घर सुद्धा ब्लास्ट करू शकतील, इमारत ब्लास्ट करू शकतील. अशा प्रकारचं ते काम मी व्हिडिओ तो बघितलाय, तो डेंजरस आहे. त्यामुळे तशा सूचना मी उपायुक्तांना दिलेल्या आहेत आणि त्या संदर्भात कारवाई करून जे कोणी दोषी असतील त्यांना अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करायला सुद्धा शासन मागे पुढे बघणार नाही.